रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपले अत्यंत दोन महत्त्वाचे विषय आहेत. पहिला विषय आहेत की कोणत्या कोणत्या जातीचे लोक हे पैसे घेऊन मतदान करतात आणि दुसरा विषय आहे karale master Uddhav Thackeray यांच्या भेटीला गेले तो प्रसंग. मित्रांनो, सुरुवात दुसऱ्या विषयापासून करू. karale master Uddhav Thackeray यांच्या भेटीला मुंबईला गेले, शिवसेना भवनावर गेले. तिथं गेल्यानंतर त्यांचा जो उद्देश होता की उद्धव ठाकरे यांना भेटायचं, परंतु उद्धव ठाकरे यांची भेट झाली नाही. आता मित्रांनो, karale master कोण हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्या कराळे मास्तरांची प्रामाणिक इच्छा आहे की त्यांना लोकसभेचं तिकीट शिवसेनेकडून भेटावं. त्याचबरोबर कराळे मास्तरांची बोलणी काँग्रेससोबत सुद्धा सुरू आहे. कराळे मास्तरला काँग्रेस किंवा शिवसेना या दोन पक्षांकडून उमेदवारी हवी आहे आणि याद्वारे त्यांना लोकसभेमध्ये जायचं आहे. मित्रांनो, karale master Shivray, Phule, Shahu, Ambedkar या परंपरेला मानतात, संविधानाला मानतात आणि जी तत्वे लोकशाही विरोधी आहेत त्या तत्वांना विरोध करतात. आता मित्रांनो, तिथं गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांची आणि त्यांची भेट झाली नाही आणि त्यामुळे karale master नाराज झाले आणि त्यावेळी त्यांनी वेगवेगळ्या चॅनल्सला मुलाखती दिल्या आणि त्या मुलाखतीचा आढावा जर घेतला आणि कराळे मास्तरांचं असं म्हणणं आहे की ते लोकसभा निवडणूक सहज निवडून येऊ शकतात, ते सुद्धा त्यांच्या प्रसिद्धीच्या जीवावर. मित्रांनो, एखादा व्यक्ती उत्तम व्यक्ती आहे किंवा एखाद्याचं चॅनल चांगलं चालत आहे, एखादा चांगला पत्रकार आहे, एखादा माणूस सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे म्हणून तो निवडून येऊ शकतो, ही संकल्पना मुळात अत्यंत खोटी आहे. परंतु karale master या भ्रमामध्ये आहेत. मित्रांनो, राज ठाकरे यांच्या भाषणाला लाखोंची गर्दी होते. ती येणारी लोक ही भाषण ऐकण्यासाठी येतात. या ऐकणाऱ्यांचं रूपांतर मतदानामध्ये कधीच होत नाही. अगदी तसंच कराळे मास्तरांचं आहे, परंतु ते हवेमध्ये आहेत. ज्या पद्धतीने कराळे मास्तरांनी ओबीसीची सभा त्यांच्या जिल्ह्यामध्ये घेतली आणि ती सभा मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात होती, परंतु ती पूर्ण सभा फेल गेली. मित्रांनो, त्यावर एक व्हिडिओ मी बनवला होता, त्यावर अनेक जणांनी कमेंट करून सांगितलं की कराळे मास्तर सुद्धा बरोबर आहेत. मित्रांनो, त्या लोकांच्या माहितीस्तव सांगतो, karale master हे कुणबी आहेत आणि मी सुद्धा कुणबी आहे. म्हणजे karale master आणि माझी जात एकच आहे, हे प्रेक्षकांनी लक्षात घ्यावं. मित्रांनो, या अनुषंगाने मला जो प्रश्न उपस्थित करायचा आहे, ज्या कराळे मास्तरांना काँग्रेसमध्ये जायचं आहे ती काँग्रेस ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. त्या काँग्रेस पार्टीने सॉफ्ट मनुवाद रुजवण्याचं काम या देशामध्ये 75 वर्ष केलं. karale master, आम्हाला तुमच्या विचारधारेबद्दल अजिबात संशय नाही. आमचा मूळ मुद्दा आहे की तुम्ही खरंच विचाराशी बांधील आहात का? आणि आमचा दुसरा मूळ मुद्दा आहे की केवळ भाषणाने किंवा प्रसिद्धीने निवडून येताल ही अपेक्षा करणं 100% चूक आहे. निवडून येण्यासाठी तुम्हाला तळागाळामध्ये जावं लागतं, लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न सोडवावे लागतात, त्यांचा आवाज बनावं लागतं. तुम्ही जे आंदोलन केलं ते केवळ मतदारसंघापुरतं नव्हतं, ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी होतं. तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी लोकांपर्यंत गेल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, 2-3 असे प्रश्न होते की मला अनेक दिवसांपासून विचारले जात होते की या या जातीतील लोक हे पैसे घेऊन मतदान करतात. परंतु मित्रांनो, माझा 40 वर्षांचा अनुभव आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून मी मतदान करत आहे. या राजकीय क्षेत्राचा मला फार मोठा अनुभव आहे आणि या अनुभवांती सांगतो, मी जे सर्व माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे, अनुभव आले अंगात ते या जगात देत असे. या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे सांगतो की मग जात कोणतीही असो, ओपन असो, OBC असो, SC असो, ST असो, सगळेच लोक हे पैसे घेऊन मतदान करतात. यातील एक तर लोक जात पाहून मतदान करतात किंवा पैसे घेऊन मतदान करतात आणि याला कोणतीच जात अपवाद नाही. कोणी हजारामध्ये फुटत असेल तर कोणी 2000मध्ये फुटतो, एवढाच फरक आहे. आता मित्रांनो, SC, ST, OBC, open असा भेद राहिलेला नाही. आता भेद झालेला आहे गरीब आणि श्रीमंत. यावेळेस लोकसभा किंवा विधानसभा निवडणूक लागते त्यावेळेस गावामध्ये पैसे येतात आणि धाब्यावर पार्टी ठरली जाते. संपूर्ण गाव तिथं धाब्यावर जेवायला असतं. मग त्या जेवणामध्ये OBCचे लोक असतात, ओपनचे लोक असतात, SCचे असतात, STचे असतात. आणि मग तिथं टेबलवर बसताना ओपनचा व्यक्ती जर श्रीमंत असेल आणि एखाद्या SCचा व्यक्ती जर श्रीमंत असेल तर ते तुम्हाला दोघंही एकाच टेबलावर दिसतील. आणि ओपनचा व्यक्ती गरीब असेल, OBCचा व्यक्ती गरीब असेल, SCचा व्यक्ती गरीब असेल तर ते तिघं तुम्हाला एकत्र वेगळ्या टेबलवर दिसतील. या पैशावर, खाण्यापिण्यावर फुटणारांची संख्या, मतदान करणाऱ्यांची संख्या ही प्रत्येक जातीमध्ये आहे. एखादा व्यक्ती कितीही श्रीमंत जरी असला तो सुद्धा फुटतो. मोठमोठाले आमदार फुटतात, खासदार फुटतात, प्रत्येकाची किंमत वेगळी असते. जोपर्यंत आपण हा केडर बेस विचार करणार नाही, प्रत्येक सूक्ष्मातील सूक्ष्म गोष्टी समजून घेणार नाहीत, तोपर्यंत आपल्याला vanchit bahujan aghadi मजबूत करता येणार नाही. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.